शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात परिवर्तन घडविण्यासाठीच आम्ही परिवर्तन संवाद यात्रेच्या माध्यमातून मतदारसंघातील प्रत्येक गावातील मतदारांच्या गाठीभेटी, घोंगडी बैठका घेऊन मतदारांच्या मनामध्ये काय आहे, आम्ही निवडणूक लढवावी का नाही लढवावी, हा या संवाद यात्रेचा मूळ उद्देश असून मतदारांनी या परिवर्तन संवाद यात्रेमध्ये सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे आणि देत आहेत. त्यामुळे निश्चितच शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील मतदार स्वर्गीय मारुतराव घुले पाटील यांच्यावर प्रेम करणारी असून त्यांच्या मागे माजी आमदार नरेंद्र पाटील घुले, माजी आमदार चंद्रशेखर पाटील घुले आणि पंचायत समितीचे माजी सभापती क्षितिज भैया घुले यांच्याबरोबर राहून या मतदारसंघात निश्चितच परिवर्तन घडवणार असल्याचे चित्र या संवाद यात्रेतून पाहायला मिळत आहे. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथे परिसंवाद यात्रेच्या माध्यमातून घोंगडी बैठक घेऊन आपल्या हक्काचा माणूस म्हणून विधानसभेत पाठवल्याशिवाय तालुक्याचा विकास होणार नसल्याचे अनेकांनी मत व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ नेते काकासाहेब नरवडे, पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिज घुले पाटील, संजय कोळगे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही परिवर्तन जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने आपल्या बालमटाकळी गावामध्ये आलेलो आहोत. यात्रेच्या निमित्ताने आज आमच्या बालमटाकळी ग्रामस्थांनी आता जवळपास 9:30 वाजायला आले तरी सुद्धा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या यात्रेला ग्रामस्थांनी दिलेला आहे. 3 दिवसांपासून शेवगाव तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये आम्ही जात आहोत, तरी प्रत्येक गावात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत जेवढे गावं झाले त्या सगळ्या गावांनी आम्हाला सांगितलं की शेवगाव तालुक्यात कुठेतरी आपल्या हक्काचा माणूस विधानसभेत नसल्यामुळं शेवगाव तालुक्यावर मोठ्या प्रमाणे अन्याय होत आहे. आणि म्हणून या यात्रेचा मूळ मुद्दाच हा आहे की आपल्याला मागच्या 10 वर्षात जे तालुक्यांनी भोगले, जे तालुक्यामध्ये विकास कामाचा अनुशेष आहे तो भरून काढण्यासाठी तालुक्यामध्ये बदल करण्याची गरज आहे, शेवगाव पाथर्डीमध्ये परिवर्तन करण्याची गरज आहे. आणि म्हणून आम्ही परिवर्तन जनसंवाद यात्रा हा जनतेच्या दरबारामध्ये घेऊन आलेलो आहे आणि आम्ही जनतेच्या बरोबर घोंगडी बैठक लावून जनतेला विचारत आहोत की नक्की आपल्याला पुढची वाटचाल कशी करायची. आणि जिथं जिथं आम्ही विचारलं तिथं जनतेने एकमुखाने मागणी केली की आता ह्यावेळेस घुले कुटुंबाने विधानसभा लढायची आणि सगळ्यांनी त्याला अनुमोदन दिलेलं आहे. म्हणून आज आम्ही ज्यावेळेस बालमटाकळीकरांशीच नाही तर शेवगाव तालुक्यातल्या अनेक गावकऱ्यांशी बोललो तर सगळीकडे त्यांनी सांगितलं कशा पद्धतीने अलीकडचा ताजा विषय अनेक गावांमध्ये पीक विमा मिळालेला नाहीये आणि त्याच्यासाठी देखील आम्ही शासन दरबारी आवाज उठवलेला आहे. परंतु आमची अपेक्षा होती की ज्या मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत त्यांनी ब्र शब्द तरी विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडायला पाहिजे होता. आज कुठल्याही प्रश्नावरती आवाज उठवलेला जात नाही. अनेक आंदोलनं अनेक रस्ता रोको शेवगाव तालुक्यामध्ये का होतात? कारण आमच्या तालुक्याला कुठेतरी न्याय मिळत नाही आणि मग हा अन्याय आम्ही किती दिवस सहन करायचा? म्हणून सगळ्यांची एकमुखानी मागणी आली. आता त्या मागणीवरती माजी आमदार नरेंद्रजी घुले पाटील साहेब आणि माजी आमदार शेखर भाऊ हे विचार करतील आणि सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही पुढचा निर्णय घेऊ. आपल्या सर्व बालमटाकळी गावकऱ्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला, सगळ्यांचे आम्ही धन्यवाद मानले. या यात्रेमध्ये प्रत्येक घटकातला, मग तो युवक असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, त्या ठिकाणी आमचे वडीलधारी मंडळी असतील, सगळ्यांनी पाठिंबा दिला. वाडी वस्तीवरती जाऊन या यात्रेचा पाठिंबा आम्ही सगळ्यांना विश्वासात घेत आहोत. आता पुढच्या आठवड्यामध्ये देखील अनेक गावं आम्ही घेणार आहोत. तरी सगळ्यांचा सर्वसमावेशक आम्हाला सपोर्ट या यात्रेत मिळालेला आहे. शेवगाव तालुक्याच्या तमाम जनतेचा त्यासाठी मी आभारी आहे. धन्यवाद.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे यांची रिपोर्ट, अहमदनगर, शेवगाव.